नमस्कार. आयुर्वेदानुसार आरोग्याचे तीन महत्त्वाचे स्तंभ आहेत, आहार, निद्रा आणि ब्रह्मचर्य. आपण जे काही खातो पितो किंवा पंचेंद्रियांना जे काही इनपुट्स देतो ते सगळे म्हणजे आहार. निद्रा म्हणजे झोप हा आपल्या जीवनाचा एक तृतीयांश इतका मोठा वेळ आणि तितकाच मोठा परिणाम करणारा एक घटक आहे. आणि तिसरा ब्रह्मचर्य म्हणजेच तुमचे विचार, तुमचे आचार, तुमची जीवनशैली या सगळ्यांनी मिळून बनलेलं एकूण जे तुमचं व्यक्तिमत्व आहे तेही जीवनासाठी तितकंच महत्वाचं आहे. असे तीन पिलर्स ज्यावर आपलं जीवन आधारित आहे. स्वस्थ आनंदी राहण्यासाठी, या आयुष्याचा दीर्घकाळपर्यंत सुंदर अनुभव घेण्यासाठी, विकारांना दूर ठेवण्यासाठी या तीनही घटकांचा सूक्ष्म विचार करणं प्रत्येकासाठी आवश्यक आहे. आज आपण बोलणार आहोत निद्रा या स्तंभाविषयी. वर्षानुवर्ष सूर्याच्या गतीनुसार चालणारं आपलं जैविक घड्याळ आहे ते मात्र सध्या बिघडलंय शरीरातलं. जेव्हा इलेक्ट्रिसिटीच नव्हती त्यावेळी सगळ्या प्राण्यांप्रमाणे, पक्ष्यांप्रमाणे मनुष्य सूर्यास्तानंतर लवकरात लवकर झोपायला जात असे. सूर्यास्ताच्या पूर्वी तासभर म्हणजे पहाटे ब्रह्ममुहूर्तावर उठून माणसाची दिनचर्या सुरू होत असे. यात हजारो वर्ष नव्हे लाखो वर्ष काहीच बदल झाला नाही. पण गेल्या शतकात इलेक्ट्रिसिटी आली, मुबलकपणे उपलब्ध झाली, तेव्हापासून आपल्या झोपेत आमूलाग्र बदल झाला. आणि या शतकात आला मोबाईल. तुम्हाला एक म्हण माहितीये ना, झोपेचं खोबरं होणं, ती सध्या प्रत्येक जण अनुभवत असेल. इतका मोबाईलचा परिणाम प्रत्येकाच्या आयुष्यावरच होतोय. आता फक्त पाच ते सहा तास झोप कधीही झाली म्हणजे पूर्ण झोप मिळाली असं नाही. झोपेचा आपल्या शारीरिक, मानसिक आरोग्यावर आणि व्यक्तिमत्वावर काय परिणाम होतो हे तुम्हाला माहितीये का? नेमकं किती वाजता झोपायला हवं, कसं झोपायला हवं आणि त्यासाठी दिवसभरात काय काय काळजी घ्यायला हवी, या सगळ्याच प्रश्नांचा आज विचार करूया. तोही आयुर्वेदाचे सिद्धांत आणि आधुनिक संशोधन या दोन्हींचा सुवर्णमध्य साध्य करून. कारण आपल्या चॅनलचा उद्देशच मुळे आहे की आयुर्वेदाचे सिद्धांत आणि आधुनिक संशोधन यांच्यावर आधारित अभ्यासपूर्ण माहिती प्रसारित करणं आणि तीही प्रत्येकाला प्रॅक्टिकली उपयुक्त होईल अशा पद्धतीनं पोहोचवणं. झोप हा पूर्वीही मनुष्याच्या कुतूहलाचा, अभ्यासाचा विषय होता आणि आजही आहे. दिवसातला एवढा मोठा वेळ आपण झोपून असतो, त्या काळात शरीरात, मनात, मेंदूत काय प्रोसेस होते, त्याचा शरीरावर, आपल्या आयुष्यावर काय परिणाम होतो, यावर माणसानं वेगवेगळ्या काळात आपापल्या परीनं अखंड संशोधन केलेलं आहे. झोप आणि स्वप्न या संकल्पनांनी प्रेरित होऊन कवींनीही फार सुंदर शब्दरचना केल्यात. बॉलिवूडमध्ये देखील झोपेवर आधारित काही काही फार सुंदर गाणी आहेत. यातली काही तुम्हालाही लगेच आठवतील. कमेंट्समध्ये झोपेविषयीची अशी काही गाणी नक्की लिहा. असो, झोपेमुळे म्हणजेच योग्य, शांत आणि पुरेशा झोपेमुळे मिळणारे फायदे मात्र स्पष्ट आहेत. या बाबतीत सगळे जे जुने नवे संशोधक आहेत त्यांचं एकमत आहे. जसं प्रत्येक मोबाईलसाठी चार्जिंग आवश्यक आहे, प्रत्येक यंत्रासाठी काही इंधन आवश्यक आहे, तसंच प्रत्येक प्राण्याला विश्रांतीसाठी, पुन्हा चार्ज होण्यासाठी झोप आवश्यक आहे. शांत आणि पुरेशी झोप असते त्यामुळे पहिलं म्हणजे शारीरिक आरोग्य चांगलं राहतं. शरीराच्या प्रत्येक संस्थेसाठी, पचन संस्था आहे, रक्ताभिसरण संस्था, श्वसन संस्था, सगळी ज्ञानेंद्रिय, अशा प्रत्येक घटकाच्या आरोग्यासाठी उत्तम झोप आवश्यक. वजनावर देखील झोपेचा परिणाम होतो. जागरण, अपुरी झोप यामुळे शरीरातले वात आणि पित्त हे दोन दोष बिघडतात. जर टेंडन्सी तुमची वजन वाढण्याची असेल तर अपुऱ्या झोपेमुळे वजन वाढत जातं आणि तुमची टेंडन्सी वजन कमीच होण्याची असेल तर अपुऱ्या झोपेमुळे वजन आणखी आणखी कमी होत जातं. दुसरं म्हणजे झोपेमुळे मानसिक आरोग्य किंवा मूड चांगला राहतो. आनंद, उत्साह, प्रेरणा अशा ज्या मानसिक भावना आहेत त्या उत्तम झोपेमुळे अबाधित राहतात. तिसरं म्हणजे मेंदूच्या ज्या सगळ्या क्षमता आहेत, इंटेलिजन्स, ग्रास्पिंग, फोकस किंवा एकाग्रता, मेमरी, अशा सगळ्यांसाठी झोप आवश्यक आहे. योग्य झोप योग्य निर्णय घेण्यासाठी सुद्धा महत्वाची आहे. जागरणामुळे आपली निर्णय क्षमता, स्मरणशक्ती यावर कसा परिणाम होतो याचा तुम्ही सगळ्यांनी कधी ना कधी अनुभव घेतलेलाच असेल. मला या बाबतीतला एक प्रसंग आठवतो. मी लास्ट इयर मेडिकलला असताना आमचा सर्जरीचा पेपर होता. त्या दिवशी मी रात्रभर जागरण केलं, अजिबात झोपले नाही. दुसऱ्या दिवशी पेपरमधला एक मोठा प्रश्न ज्याचा अभ्यास मी केला होता त्याचं उत्तरच मला आठवेना. सगळा अभ्यास केलेला असूनही त्या दिवशी मला जाणीव झाली की मेमरी किंवा एकाग्रता, फोकस यासाठी झोपणं, पुरेशी झोप किती महत्वाची आहे. त्यानंतर मी बऱ्याच परीक्षा दिल्या, नॅशनल लेवलची एंट्रन्स दिली, नॅशनल लेवलला एम डी मध्ये गोल्ड मेडल मिळवलं, पण कधीही रात्रभर जागरण केलं नाही. रात्री लवकर झोपून पहाटे खूप लवकर उठण्याची सवय मी जाणीवपूर्वक त्या प्रसंगामुळे लावून घेतली आणि त्याचा मला खूप फायदा झाला. असो, आपल्या मेंदूचा एक भाग म्हणजे हायपोथॅलॅमस जो आहे त्याचं झोपेवर नियंत्रण असतं. पिनल ग्लँडद्वारे निर्माण होणारे जे हार्मोन्स आहेत ते झोपेसाठी महत्वाचे आहेत, ज्यामुळे शरीराला ठराविक वेळेनंतर झोपण्याची गरज किंवा आठवण होत असते. अशा बऱ्याच घटकांचा झोपेवर परिणाम होतो आणि झोपेचा बऱ्याच अंशी आपल्या आरोग्यावर, आयुष्यावर होतो. म्हणून संस्कृतमध्ये झोपेला पर्यायी शब्द आहे धात्री, म्हणजे धारण करणारी. कशाचं धारण? तर आरोग्याचं, आपल्या जीवनाचं, आपल्या आनंदाचं धारण किंवा संतुलन जे आहे ते झोपेमुळेच होतं. संस्कृतमध्ये एक फार सुंदर सुभाषित आहे, दिवा तत्कर्म कुर्वीत येन रात्रौ सुखम स्वपेत, म्हणजे दिवसा असं काम करा ज्यामुळे रात्री सुखाची झोप येईल. याचा अर्थ काय, तर तुमची जी दिनचर्या आहे, तुमचा जो आहार, विहार, विचार करण्याची पद्धत आहे, तुमचं जे काही काम आहे, या सगळ्यांचा परिणाम झोपेवर होतो हे लक्षात ठेवा.
आणि व्हाईस वर्सा म्हणजे उलटही आहे, झोप कशी आहे याचाही परिणाम तुमच्या दिनचर्येवर होत असतो, तुमच्या विचारांवर, तुमच्या व्यक्तिमत्वावर, अगदी दिसण्यावर होतो, हेही तितकंच खरंय. तर नियमित, पुरेशी आणि शरीराला मनाला पूर्ण चार्ज करणारी झोप हवी असेल तर त्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स. पहिलं म्हणजे झोपेची वेळ किंवा शेड्यूल फिक्स करणं. रोज साधारण एकाच वेळेस झोपायला जाणं आणि एकाच ठराविक वेळेस उठणं. कारण आपलं जे बायोलॉजिकल क्लॉक किंवा जैविक घड्याळ आहे शरीरातलं, ते शरीराच्या हार्मोन्सवर आणि सगळ्या संस्थांवर प्रभाव टाकत असतं. हे घड्याळ जर व्यवस्थित सेट असेल तर सगळ्या संस्थांचं काम सुरळीत चालतं. यासाठी झोपेसारख्या ज्या महत्त्वाच्या जैविक क्रिया आहेत त्या ठराविक वेळेवर होणं खूप महत्वाचं आहे. तुमची झोपेची वेळ रोज बदलत असेल तर हे घड्याळ डिस्टर्ब होतं, पचन संस्था, इतर सगळ्या संस्थांवर त्याचा दुष्परिणाम होतो. म्हणून रोज झोपण्याची वेळ नक्की हवी. साधारण अर्धा तास पुढे मागे यापेक्षा झोपेच्या वेळेत फार अतिरेकी बदल वारंवार करू नये. आता झोपण्याची कुठली वेळ योग्य आहे असा तुमच्या मनात लगेचच प्रश्न येईल. तर रात्री दहा ते दोन या काळात झोपेसाठी, म्हणजे हा काळ जो आहे तो झोपेसाठी फार महत्वाचा आहे. आयुर्वेदानुसार प्रत्येक प्रहरात वेगवेगळ्या दोषांचं प्राबल्य असतं. दिवसा आणि रात्री दहा ते दोन हा पित्त दोषाचा काळ आहे. या काळात तुम्ही झोपला नाहीत तर झोपमोड होते, डोक्यात असंख्य विचार येत राहतात. कारण पित्ताचा गुणच आहे तीक्ष्ण, त्यामुळे सतत डोक्यात कुठलं ना कुठलं प्लॅनिंग चालू राहतं, भूतकाळातले भविष्यकाळातले विचार येत राहतात. त्यामुळे मेंदूला, मनाला, शरीराला पूर्ण विश्रांती मिळत नाही. म्हणून या काळात जागरण केलं तर पित्त प्रकोप होतो, आम्लपित्त, उष्णतेचे विकार वाढतात. जे विद्यार्थी आहेत किंवा बौद्धिक काम करणारे व्यावसायिक आहेत, ज्यांच्या कामामध्ये एकाग्रता आणि क्रिएटिव्हिटीची आवश्यकता आहे, अशा लोकांनी या दहा ते दोन या काळात मुळीच जागरण करू नये. साधारण रात्री दहा साडेदहा वाजता सगळ्यांनीच झोपायला जाणं आणि पाच साडेपाचच्या दरम्यान उठणं प्रॅक्टिकली शक्य आहे आणि त्याचे खूप खूप फायदे होतात. पहाटेची वेळ उठण्याच्या दृष्टीनं खूपच उत्तम आहे, कारण त्यावेळी शरीरातल्या सगळ्या हार्मोन्सची स्थिती आहे ती बेस्ट लेवलला असते. म्हणून पहाटे उठल्यामुळे आपलं आरोग्य उत्तम राहतं हे वारंवार सिद्ध झालेलं आहे. अर्थात त्यासाठी रात्री लवकर वेळेवर झोपणं खूप महत्वाचं. जर तुम्ही रोजच रात्री उशिरा झोपत असाल, समजा एक वाजता, दीड वाजता अशी जर तुमची झोपण्याची वेळ सध्या असेल तर तुम्ही काय करायचं, रोज फक्त पंधरा मिनिटं लवकर झोपण्याची सवय करा. म्हणजे एक वाजता, मग पाऊण वाजता, मग साडेबारा वाजता असं करत तुमची झोपण्याची वेळ दहा साडेदहाच्या आसपास फिक्स करा.
आता दुसरी टीप आहे चांगल्या झोपेसाठी, रोज कमीत कमी पंचेचाळीस मिनिटं तरी व्यायाम करायलाच हवा. सध्या सगळ्यांच्या शारीरिक हालचाली कमी झाल्या आहेत. अतिश्रम किंवा श्रमांचा अभाव या दोन्हींमुळे झोपेची क्वालिटी बिघडते. म्हणून योग्य प्रमाणात व्यायाम किंवा श्रम चांगल्या झोपेसाठी आवश्यक आहेत. नंतर तिसरा मुद्दा म्हणजे संध्याकाळनंतरचा तुमचा आहार. दुपारी चार नंतर जर तुम्ही कॉफी, अल्कोहोल किंवा निकोटीन असलेले पदार्थ म्हणजे तंबाखू, सिगारेट्स इत्यादींचं सेवन करत असाल तर एक प्रकारची उत्तेजना, स्टिम्युलेशन शरीर मनात निर्माण होतं, त्यामुळे झोपेची क्वालिटी बिघडते. म्हणून झोपण्यापूर्वी साधारण पाच ते सहा तास यापैकी कुठलेही पदार्थ घेऊ नयेत. त्याचबरोबर संध्याकाळच्या जेवणामध्ये खूप तेलकट, पचायला जड पदार्थ असले तर त्यामुळे पचन बिघडतं. झोपल्यानंतर जे पाचक स्राव पचनासाठी आवश्यक असतात ते तुम्ही आडवं झाल्यानंतर पोटातून घशामध्ये येतात आणि मग आम्लपित्त, छातीत जळजळ होणं, दुखणं, गॅसेस होणं अशा तक्रारी व्हायला लागतात आणि झोपही बिघडते. तुमची संध्याकाळच्या जेवणाची वेळ झोपेवर अर्थात खूप परिणाम करत असते. बरेच जण रात्री उशिरा जेवतात. दहा साडेदहा वाजता जेवून हातावर पाणी पडलं की वळतात बिछाण्याकडे. अशा वेळी काय होतं तर अन्न पोटात आलं की जे पाचक स्राव निर्माण होतात ते शरीरस्थिती आडवी झाली म्हणजे तुम्ही झोपलात की जे पाचक स्राव आहेत ते घशाकडे यायला लागतात, त्यामुळे पचनही नीट होत नाही आणि मग घशात जळजळ, छातीत जळजळ, आम्लपित्त किंवा दुसऱ्या दिवशी गॅसेस, पोट साफ न होणं अशा तक्रारी होतात. म्हणून जेवण आणि झोप यात किमान तीन तासाचं अंतर हवंच. मी नेहमी आपल्या चॅनलवर सांगत असते की सूर्यास्तापूर्वी जेवणं आरोग्यासाठी किती उत्तम आहे, त्याचाच हा एक महत्वाचा फायदा म्हणजे उत्तम झोप. आता चौथी टीप, झोपेची जागा कशी असावी? तर झोपण्याच्या खोलीमध्ये अंधार असावा. तुम्ही म्हणाल यात वेगळं ते काय मॅडम, पण थांबा, याचं कारणही ऐका. कारण झोपण्याच्या स्थितीमध्ये सुद्धा आपली जी ज्ञानेंद्रिय आहेत, सेन्सेस आहेत, ते प्रकाश किंवा उजेडाला प्रतिसाद देत असतात. जेव्हा आपल्या त्वचेवर प्रकाश पडतो तेव्हा मेलानिन नावाचं हार्मोन सिक्रेट होत राहतं आणि त्यामुळे शांत झोप येत नाही. सूर्यास्तानंतर अंधार झाल्यानंतर झोपावं आणि पहाटे उजाडायला लागलं की उठावं, यासाठी निसर्गाने केलेली किती सुंदर योजना आहे ही. यावर बरीच संशोधनही झाली आहेत आणि त्यात सिद्ध झालंय की पूर्ण अंधार असला तर झोपेची गुणवत्ता सुधारते. म्हणून खिडक्यांवर पडदे लावणं, दिवे बंद करणं या सोप्या गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात. याशिवाय झोपण्याच्या खोलीत पुरेशी हवा खेळती राहील, रात्रभर ऑक्सिजन मिळेल याकडेही लक्ष द्यायला हवं. आता याला जोडूनच पुढचा आपला पाचवा मुद्दा तो आहे स्क्रीन टाइम.
जेव्हा कुठलीही कृत्रिम स्क्रीन म्हणजे टीव्ही, लॅपटॉप किंवा फोन तुम्ही झोपण्यापूर्वी किंवा झोपेपर्यंत पाहत असता तेव्हा जो कृत्रिम प्रकाश आहे, खूप प्रखर प्रकाश आहे, तो डोळ्यांवर पडतो आणि झोपेत बाधा येते. म्हणून झोपण्यापूर्वी किमान एक ते दीड तास कुठलीही स्क्रीन पाहू नये असा सगळ्या तज्ज्ञांचा सल्ला आहे, आग्रहच आहे. कारण स्क्रीन तुम्हाला झोपू देत नाही. म्हणून मोबाईल बेडरूममध्ये ठेवूच नका. सगळ्यांनीच झोपताना मोबाईल वेगळ्या खोलीत ठेवण्याची सवयच लावायला हवी, घरातल्या सगळ्यांनीच. आणि दुसरं, बेडरूममध्ये टीव्ही ठेवू नका, त्याऐवजी ठेवा पुस्तकं. अगदी लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सध्या सगळेजण रात्री झोपेपर्यंत अगदी शेवटच्या क्षणापर्यंत मोबाईल पाहत राहतात आणि तो उशाशी ठेवूनच झोपतात. सकाळी उठलं की पहिलं काम काय तर फोन चेक करणं. त्यामुळे सगळ्याच दृष्टीने खरं तर अतोनात नुकसान होतंय आणि हे सगळ्यांना कळतंय पण वळत नाही. म्हणून खरं तर बेडरूममध्ये स्क्रीनऐवजी काय करू शकता तुम्ही, काय ठेवू शकता, तर पहिलं आहे पुस्तकं, वाचन करा, कुठलंही शांत मंद संगीत ऐका किंवा योगनिद्रा करा. योगनिद्रा कशी करायची हे आपण यापूर्वीच आपल्या चॅनलवर पाहिलेलंच आहे. यासाठी तुम्ही या व्हिडिओला भेट देऊ शकता. या योगनिद्रेमुळे झोपेची क्वालिटी सुधारायला शंभर टक्के मदत होते. आता झोपेसाठी पुढचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुमची झोपण्याची स्थिती आणि गादी किंवा बिछाना. झोपण्याच्या जनरली तीन स्थिती असतात, म्हणजे एका कुशीवर झोपणं, पाठीवर झोपणं किंवा पोटावर झोपणं. बहुतांश जण एका कुशीवर झोपतात. त्यातही शक्यतो डाव्या कुशीवर झोपलं तर पचनालाही मदत होते, पचनामध्ये अडथळा येत नाही. कुशीवर झोपताना खांदा आणि डोकं यातलं जे अंतर आहे ते ऍडजस्ट होईल एवढ्या उंचीची उशी घ्यावी. खूप जास्त किंवा खूप पातळ उशी घेतली तर मानेचे मणके असतात त्याचा अँगल खूप कमी जास्त झाल्यामुळे मानेवर ताण येतो. तुमचा बिछाना किंवा उशी खूप टणक असू नये, तसंच स्प्रिंग असलेली किंवा खूप सॉफ्टही असू नये. त्यामुळे पण पाठीच्या मानेच्या मणक्यांची स्थिती बिघडते आणि मग सकाळी उठल्यानंतर अंगदुखी होऊ शकते. झोपेची क्वालिटी आणखी सुधारण्यासाठी स्वस्थ व्यक्तींनी देखील झोपण्यापूर्वी दोन गोष्टी आवर्जून करायला हव्यात. त्या आहेत नस्य, म्हणजे नाकाद्वारे शिरोभागातल्या सगळ्या इंद्रियांना पोषण देण्यासाठी सर्वोत्तम उपाय. घरी बनवलेलं शुद्ध तूप तुम्ही दोन दोन थेंब दोन्ही नाकपुड्यात टाकू शकता. असाच शुद्ध तुपाचा किंवा खोबरेल तेलाचा पादाभ्यंग म्हणजे पायाच्या तळव्यांना गोलाकार मसाज करावा. यामुळे शरीरातला कोरडेपणा, उष्णता कमी होते आणि झोप सुधारण्यासाठी नस्य आणि पादाभ्यंग यांचा खूप चांगला उपयोग होतो. तर हे दोन्ही उपाय आणि दिलेल्या टिप्स नक्की वापरून पहा.
तुमच्या झोपण्याच्या वेळा, झोपण्याची स्थिती, तुम्ही झोपण्यापूर्वी काय करता, या सगळ्यांचा झोपेच्या क्वालिटीवर परिणाम होतो आणि त्याचा आपल्या आरोग्यावर नव्हे आयुष्यावर परिणाम होतो. कारण झोप आपल्या आयुष्यातला खूप महत्त्वाचा पैलू आहे आणि त्याकडे बारकाईनं लक्ष दिलं तर व्यक्तिमत्वात, आयुष्यात सुधारणा होते हे शंभर टक्के. याचा तुम्ही अनुभव घ्या. तुमच्या परिचितांना देखील हे उपाय, आपला हा व्हिडिओ नक्की पाठवा आणि तुमच्या कमेंट्स, या बाबतीतले प्रतिसाद, प्रतिक्रिया आम्हाला कळवायला विसरू नका, कारण त्याची आम्ही वाटच पाहत असतो. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.